ए राणी, काय करती?
काय नाही हो, भाजी बघत होते, बोला ना.
झाला का स्वयंपाक बिपाक?
हा झाला स्वयंपाक.
काय काय केले जेवायला?
वाढूक जेवायला?
काय काय केले?
फ्लावरची भाजी आणि चपात्या.
हा का?
हम्म.
बरं.
वाढूक जेवाय तुम्हाला?
नाही नाही, जेवायचं राहू दे. तर मी काय म्हणतो, एक काम होतं तुझ्याकडे.
काय
हे बघ, हे कागद आहे बघ, महत्वाचा कागद आहे.
कसलं कागद आहे?
अरे महत्वाचा कागद आहे, लई फानगाड्या फोडून आहे माणसाने, कशाचा आणि काय लई करायचं नाही सांगतो.
बरं काय करू याचं?
हा, हे काय कर, व्यवस्थित ठेव. हा, जपून ठेव, मला ला- लागणार नंतर. हा हो.
बरं बरं ठेवते, पण सांगितलं असतं काय?
अरे तुला ते गुपित आहे, नंतर सांगेल मी काय असेल ते असेल. माझं महत्वाचं आहे म्हणलं महत्वाचं आहे. हा, कशाला उघडून पाहिजे त्याला?
बरं उघडून पाहू का मी?
तुला काय करणार त्याला? डोंबलं करणार आहे?
बरं ठेवते मी.
उघडून प- काढू का आणि फाडून काढू का?
बरं नाही बघत, जेवायला वाढू का?
नाही नाही, मी जेवतो नंतर, जेवतो मी.
बरं नंतर कशाला?
अरे नंतर, आता भूक नाही मला.
बरं आता कुठं चालले?
हा चल ठीक आहे, हो का? अरे मला थोडं काम आहे रानात, रानात जाऊन येतो मी जरा. हा हा, मी चालतो, येतो.
बरं या जाऊन मग हं. बरं चालते.
हा.
देते बाई कपाटात ठेवून, कसला कागद आहे काय माहिती.
त्या आईला पाच दहा मिनटं मिनटं अर्धा तास होऊन गेला, आता लाईट आहे नाही. हा, काय करायचं राव, कसे भरणे व्हायचे राव? दोनच वाफे झाले आताशी. हा, उघड काम आहे बाबा. आईला असं केलं तर शेतकऱ्याची वाट लागेल राव. वा, पाणी नाही, लाईट नाही, कसं व्हायचं? त्या आईला यंदा पाऊस चांगला झालाय, पण लाईट नाही ना जाग्यावर. लाईट पाहिजे तेव्हा भरणे.
ते काय चाललंय बाबा?
काय रे?
काय हालतो तो?
काय म्हणतो बाबराव?
काय घरी कर मला.
हा.
काम नव्हतं आज काय.
हा.
म्हणलं चला बाबा कडे कारकावर.
हा, ते काय ते अं, दार द्यायचे होते, अं, देत होतो.
हा,
दोनच वाफे झाले ना, लगेच लाईट गेली बरोबर.
इकडे एकच बापा भरला जातो.
हा, इकडलं झालाय पण तिकडले बघ ना, ते दोन वाफे झाले तिकडले.
हा का?
हा, ते
लाईट टिकत लाईट टिकत नाही रे आता.
लाईट टिकणार आहे. यंदा काय झालं माहितीये का, पाऊस चांगला झालाय पण लाईट नाही ना.
हम्म.
हा, तू सांग, आपण शेतकऱ्यांनी दिवसभर बी काम करायचं आणि रच हे काय करते, रच्च लाईट सोडते. हा, आणि मग रक्त बी आज टाकायचं.
रात्रीच्या मी तर रात्री जातच नाही बाहेर, वा वाघाची लई भीती वाटते.
अरे, लय भीती वाटते ना. अरे मग करणार काय आता, आपल्याला काम करणंच आहे.
हम्म.
काय म्हण काय म्हणतो, काय काम काढलं तू?
काय नाही म्हटलं, काय चाललंय तवाला पावा म्हटलं मग काय.
तो काय चाललंय?
मग काय काय चालणार रे दुसरं रे, शेती सगळं काय दारू प्यायची हिंडायचं.
हा हा का, हा, चालूच आहे का ते?
हाय.
तू तुला किती बाऱ्या म्हणलंय बंद कर.
हे पण आता बाय आता बाय बाय पैसे द्यायला लागले बरं का मला.
हा ना, तू आता थोडंफार काहीतरी काम करत.
हा हा, राखाड्या वाढली.
हा ना, तू त्या लय गाड्याचा आहे, मला माहिती आहे ना.
हा.
हा,
पहिले लय पेत, आता आता या थोडी कमी केली.
प्रमाण कमी आलं का?
हा, मग ते म्हणजे थोडी थोडी पेज जा म्हणा आता असं.
हा हा, त्या आईला फोन आला बा.
हम्म. अरे तुला लय फोन येत राहते बा. कोणाचे?
फोन आला कोणाचा तरी नवीनच नंबर, अननोन नंबर दिसतो बघ काहीतरी.
कोणाचा? वा, उचलला बॅग.
हॅलो.
हॅलो, नमस्कार.
हा नमस्कार मॅडम.
बबनराव बोलतात ना?
हा बबनराव बोलतोय.
तुम्ही लॉटरीचं तिकीट विकत घेतलं होतं.
हा हा त्या दिवशी होय. हा घेतलं होतं ना.
सत्याहत्तर सत्याहत्तर शेवटचा नंबर आहे ना?
हा
शेवटचा वन सी आरची तुमची लॉटरी लागलेली आहे.
काय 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 म्हणला?
वन सी आरची लॉटरी लागलेली आहे तुमची.
म्हणजे मला तिकीट लागलं होय?
हां.
ए
तर सर, संध्याकाळी साडेसहा वाजता तुम्ही ऑफिसला येऊन जा ते तिकीट घेऊन.
हा म्हणजे मी श्रीमंत झालो, श्रीमंत झालो, पैशावाला झालो.
हां. हो, तुम्हाला लॉटरीचं तिकीट लागलं. ठेवू फोन?
बरं बरं बरं, thank you madam, thank you.
Ticket घेऊन या. धन्यवाद.
हा धन्यवाद धन्यवाद.
काय रे, काय झालं? काय अरे ठेव ना, काय झालं?
Thank you thank you thank you. ए हाय ना, बोल तुला किती पैसे पाहिजे?
काय झालं सांग ना. म्हणजे मला काय नाही, दहा लाखच दे.
हा बोल. दहा लाख दिले, चल दिले.
तू कुठून आले एवढे?
अरे तू टेन्शनच घेऊ नको. हा अरे आपण नाही का एक लॉटरीचं तिकीट घेतलं होतं त्या दिवशी.
कुठून आले एवढे पैसे?
हा लॉटरीचं एक करोडचं घेतलं होतं.
लॉटरीचा
एक करोडचं लागली आपली लॉटरी माहिती आहे का?
काय बोलत, मग ते फोन होता का आता?
हा हा तेच शंभर रुपयाचं तिकीट घेतलं होतं.
हा
हायला म्हणलं लागतंय का नाही, चल जाऊ दे. घेतलं ते लागली ना लॉटरी. सत्याहत्तर सत्याहत्तर शेवटचा नंबर आहे.
हो
हा एक काम कर, थांब आता.
आयला जाऊ दे, तो नशीब उजाडलाय ना.
अरे नऊ माझा मित्र.
ए बाब्या, तुम्हाला काय होईल तो अडचण?
अरे आनंद आनंद.
अरे अरे आनंद आहे तुला झाला आनंद अडचण. मी बसतो तो पाहत.
अरे अरे तुला दिले पैसे, थांब तू आता, थांब आता, आता थांब तू.
काय दिलं तू परत मागतोय काय? परत नाही मागायचा
ए आता तू चुप बस, बस बोलू नको.
आता काय?
हॅलो.
हॅलो,
अरे बायको कुठे आहे तू?
काय कुठं असणार आहे? घरीच आहे.
अरे झोपले बिपले काय? कावाचे फोन लावते, फोन उचले नाही.
नाही हो, घरातले काम आवरते. बोला ना,
हा का? मी काय, अरे ऐक तू माझं, मी काय म्हणतोय, मी इकडे राहणार आहे.
काय म्हणता? हा
हा तर काय कर माहितीये का, तुला त्याशी ते महत्वाचा कागद दिला होता ना मी एक.
कोणता हो?
आता तू काही सरती काय काय?
हा हा हा, आलं लक्षात. मग
हा तो व्यवस्थित ठेवला ना जपून.
ठेवलाय बाबा कपड्याच्या खाली.
का काय कपाट खाली?
हा
अरे तू का बाबा बिवाडे का, तुला काय कळतं का?
काय
मत
काय झालं बावट म्हणायला?
अरे हे बघा
ते बायको आडची लय उलटा कोपडीची.
कपाटाच्या खाली कागद ठेवतो कुठे.
आता कोणी का का एवढा महत्वाचा कागद आहे तो,
हो
अरे लय अवघड काम आहे.
तिला सांगितलं होतं का?
आणि मी कशाला सांगू तिला, म्हणलं फक्त महत्वाचं आहे. हॅलो
झालं जर पण
हो, हा
हॅलो. अरे ते महत्वाचं कागद नाही का, कपाटाच्या खाली ठेवत नाही. तुला बोललो ना नीट व्यवस्थित ठेव. येडी का तू जरा
पोरा सोराने पाहिला मग
पोरासो.
तुम्ही मला काय म्हटले, महत्वाचं कागद ते ठेव.
हा
मग म्हणलं कपाटाच्या खाली कोण बघणार आहे, मग दिलं ठेवून तिथं.
बरं पण ते व्यवस्थित ठेव, ठेवला नाही व्यवस्थित?
हो व्यवस्थित आहे, माझ्या डब्यात ठेवलाय मी.
हा ठीक आहे चाल, ओके. काहीच अडचण नाही. आता कपाटाच्या खाली राहू दे तू आता कपाटाच्या खाली तू.
का बरं, काय झालं? अहो सांगा ना काय झालं?
अरे तू काय कर माहिती का, आता आपण नाही का पैशावाले झालो, पैशावाले.
एक दोन तास राहू दे मला.
पैसेवाले झाले.
हा
घरी नका सांगू, घरी येतो मी घरी.
अहो काय झालं सांगता का?
अरे घरी येतो, घरी आलो सांगतो तुला.
बाबाचं काही कळत नाही. या लवकर, कुठे आहे तुम्ही आता?
अरे मी राहणार आहे म्हणे.
हा, या लवकर मग.
हा मला भूक बी लागली आता, येतो मी तिकडे. ठीक आहे, आलं सांगतो. अब पैसा ही पैसा होगा.
ए तुम्हाला दहा लाख दिला परत ना मागायचं नाही ना.
अरे दहा नाही दहा लाख देतो तुला, दहा हजार नाही दहा लाख देतो.
हा दहा लाखच हा.
हा दिले तुला, टेन्शन घेऊ.
पण परत नाही देणार, मागायचं ना परत नाही मागणार.
हा अजिबात नाही. अरे तू मित्र आहे यार.
जाईल तुला नाही तर आता फुकटच भेटले ना.
हा हा चल आता काय त्यात ताण नाही.
हा, हा? अरे वा, पण तुझी बायको देऊन देईल का मला एवढे पै पैसे?
चाय. काय तिला मग माहित नाही का, तू टेन्शन तू मित्र आहे ना माझा.
अरे पण तुझी बायको सुद्धा लय खुश होईल का रे एवढे पैसे पाहिजे हो.
अरे खुश म्हणजे यार. अरे एक करोड म्हणजे जोक आहे का? आता मस्तपैकी गाडी घेतो.
डोक्यात फरक नाही पडेल तुझ्या बायकोच्या.
अरे येडे का तू, गाडी घेतो, बंगला घेतो मस्तपैकी, मस्त आता आयुष करतो एकदम, फिरायला जातो, टेन्शनच नाही आता.
हा ना,
आणि थोडं शेत ऐक ना, ह्या शेतीत थोडं काम करायचं होतं, थोडं एखादा जी जे सी बी घेतो एक.
मला नाही फिरायला. ए दहा पाच माणसं दे लावून आता, स्वतः नको करू काही आता, किती पैसे आहे तुझ्याकडं?
हा आता काय टेन्शन नाही.
हा हे फिरायला नाही मला खरंच, मा बायकोला मला हा चारीधाम दाखवून आणा आम्हाला.
हा काही ताण नको. हा नेन रे तुला तू. हा सगळे. हा हा काही ताण नको घेऊ तू. हा
हा?
अरे आणतो तू.
कुठं गोव्याला नेशील का?
अरे मला काम तर करून दे बाबा आता, मला एवढी खुशी झाली आता.
आ- आता काय काम करतो?
अरे थोडं काम तर करू दे मला आता, मला लई खुश झाली आता.
यायला हायला काय लोकांचे नशीब राहते. काय त्यानं मला शंभर रुपयाचं लॉटरी फाडली होती आणि एक करोड रुपये भेटतील तो म्हणतो होता. डायरेक्ट कंपनीतून फोन आला त्याला. हायला बाबे तुम्ही आला असाच.
किती आहे इथं गायबाने झोपली काय? ए गायबाने उठ,
काय हो?
झोपली काय तू? हा
हा काय झालं?
अरे ते महत्वाचं तिकीट कुठे आहे? महत्वाचं कागद
हा तो ठेवलाय ना, देऊ का?
कुठे आहे? ना मग कुठे?
ते कपाटाखाली तिथं.
हे कपाटा खाली. अरे तू किती भाव वाटे, तुला म्हणलं तर नीट ठेवतो, तू कपाटा खाली ठेवला.
अहो
हा? हे काढते टपा लवकर पटकन, इकडे तू बाहेर आला, तुला सांगतो काय आहे त्याच्यामध्ये.
काय आहे डब्यात? हा धरा.
त्या डब्यामध्ये काय आहे सांगू तुला? हा अरे ह्याच्यामध्ये त्या दिवशी तुम्ही तुला महत्वाचं कागद दिलं होतं का?
काय आहे?
अरे ते महत्वाचं कागद नाही, महत्वाचं तिकीट आहे, तिकीट, लॉटरी तिकीट शंभर रुपयाला घेतलं होतं मी त्यात.
मग ते तिकीट घेतलं तुम्ही आणि ते ठेवायला दिलं मला. काय माणूस आहे.
अरे अरे बाई एक करोडची लॉटरी लागली, एक करोडची आपल्याला. ए ढांकाच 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 ढांकाच.
अहो
अरे मग काय, अरे तुला सोनं नाणं बंगला गाडी, हा आता हेलिकॉप्टर घेतो टर.
अयो मला चक्कर येते काय हो?
हा हा तुला फॉर्च्युनर म्हणलं तर फॉर्च्युनर, थार म्हणलं थार. हा
खरंच आहे. बरं ऐका ना, माझ्या आई पत्र्याचं घर आहे ना, आपण मस्त मोठं स्लॅबचं घर बांधून देऊ त्यांना.
हा अरे तुझ्या आईचं काय बापाचं बी करू आपण. हा मग लय पैसा आता आपल्याकडे, आणि पोत्यानीच पैसा आपल्याकडे आता, टेन्शन नाही घ्यायचं.
खरंच का? आपलं पण दोन मजली बिल्डिंग. मग कसं जायचं पैसे घ्यायला?
आज जाऊ ना, आता टेन्शन नाही घ्यायचं.
बरं
आता फक्त एक करोड आणायचे घरात.
बाई किती असते तो एक करू?
हा अरे करोड आता मी माझ्या बापाचं मी कधी बघितलंय का एक करोड? तो शानी मला सांगायला लागले किती असेल करोड.
मला तर विश्वासच होय ना. दाखव बरं ते कसं असतं तिकीट.
आई बघ तुझ्या हाताने ठेवलं, तुझ्या हाताने काढतो आता. हा
अहो याच्यात तिकीटच नाहीये.
काय म्हणले? काय गायबानी झाली काय? हा
अहो मी याच्यातच ठंबर पडलं काय पाहते मी.
ए तू येतो आईला, अरे कुठे गेले
मी कुठं?
आईला? हे बैल बावळाटाचा बाजार आहे गाड्या, खरंच खरंच तिकीट नाही जात.
अहो नाही ना तिकीट.
कुठे ठेवलं होता? हे ठेवलं होतं ना,
अहो मी याच्यातच ठेवलं, कपाटाच्या खाली ठेवलं होतं मी. तुम्ही सांगितलं होतं का कुणाला?
मग काय दरवाजा उघडून झोपली होती का?
हा
अयो कोणी आलत का?
झोपल्यानंतर मला काय माहिती, जाग येतो पण तो कोणी आलं आणि कोणी येतं आपल्या घरात? आतापर्यंत सुई नाही गेली आपल्या घरातली.
मग कळा कस काय कळालं कोणाला?
ते मला नाही माहित, तुम्ही सांगितलं होतं कोणाला?
मी तर नाही सांगितलं कोणाला, पण आयला बा पण ते बाबूराव आलता गाड्या तिथं रानात, पण बाबूराव नाही करणार असं.
पण काय
बाबूराव माझा चांगला मित्र आहे,
नाही नाही त्याला माहित म्हणलं तोच आला असन. दरवाजा उघडा होता, मी झोपलो होते, मला काय माहिती कोणी येईन म्हणून. तुम्ही बाबुरावला विचारा बरं जाऊन पहिले.
पण तो अचानक आपल्या घरात कसा शिरेल सांग बरं तू?
आता तुम्ही त्याच्या देखत जर म्हणले एक कोटीची लॉटरी लागली तर कोणी पण येईल ना चोरायला. तुम्ही म्हणले काय त्याच्या समोर?
आईला म्हणजे जवळच्या माणसावर विश्वास नाही ठेवायला पाहिजे.
मग जा जा बघा त्याला जाऊन कुठे येतो बघा.
अरे मला आता जायचं तिकीट घेऊन आता.
तुमच्या आधी तो पोचन. चला मी पण येते सोबत.
हॅलो, बबनराव बोलतायत ना?
हॅलो हा मॅडम नमस्कार.
तिकीट घेऊन तुम्ही का नाही आले तिकडे?
आ, ति, ति, तिकीट होय?
हां,
अहो ते मॅडम का काय झालं माहिती आहे का तुम्हाला, आमचं तिकीटच हरवले.
हरवलं नाही, बाबूराव नावाचे कोणीतरी सदस्य आहे, ते तुमचं तिकीट घेऊन इथं आले.
काय बोलत्या?
हां,
हो ते बाबूराव तिकीट नेलं ते मॅडम, मॅडमचा फोन आहे.
काय झालं? म्हणलं होते मी तुम्हाला तो तोच असन.
तुम्ही इकडे येऊ शकता.
लगेच येतो आम्ही, चालत नाही पळत येतो आम्ही.
चालतंय.
ए तू चल, thank you madam, thank you.
येते मी पण, चला.
चला.
अच्छा.
ए आवर पाटकून चल लवकर.
चला चला पहिले.
च्या आईला, अरे थांब बरं, कोणाचा फोन येतो आता? च्या आईला, ह्या गडबडीत नाही का कोणाचा फोन येतो का?
काय तुमचं सारखं फोन?
थांब थांब, चालते मॅडमचा फोन आला का? हॅलो,
साहेब, एक काम करा, तुम्ही तिथेच थांबा. तुमच्या घराचा ॲड्रेस मला सेंड करा व्हॉट्सअपला, मी घरीच येते त्यांना घेऊन.
तुम्ही इकडे येत आहे का? बरं बरं, या लवकर, तुम्हाला लोकेशन पाठवतो तुम्ही.
काय म्हटले?
ठीक आहे, चालेल चालेल, ओके. त्या मॅडम तुम्ही इकडे येऊ नका, आम्ही तुमच्या घरी होतो तिकडे.
काय म्हटल्या? बरं, कुठे तू बाब्या?
कुठे देऊ बापटा?
मी काय आता मला काय नाही तिकडं.
चल रे बाबा, तू नुसता ताण देतो.
हा?
काय रे
आलं बघा चोरटा.
हा, हे घ्या तुमचं तिकीट.
इकडे
थांब ना.
असं असतं तिकीट.
काय भामटा म्हणा केलं?
का- काय केलं?
काय रे भामटा म्हणा केलं? हा, येऊ द्या करतो काय?
अरे मी काय म्हटलं माहिती का तुला, आणावले नसते तेवढे पैसे म्हणून मी गेलतो आणायला.
मग असं जाता का मग असं चोरून?
घरामध्ये, दुसऱ्यांच्या घरामध्ये चोरी करून.
तर चोरी नाही केली, वही झोपला जरा.
मग
ती बाई घरात झोपलेली असताना तुम्हाला घरामध्ये घुसायची काय गरज होती?
अरे पण मी आवाज येऊ पाहिजे म्हणलं, जा झोपल्या म्हणलं.
मला आवाज दिला असं मी जागे
त्यांनी जर तुम्हाला पोलीस कंप्लेंट केली तर किती घुसू शकते, कळतं का तुम्हाला?
नाही नाही करतो काल का आपण?
नाही नाही करणार आहे आम्ही.
मित्र आहे, मित्र आहे आम्ही.
नाही काय
नाही आम्ही करणार आहे.
हे ना बाय.
अ अहो, लाख रुपये पण लोकांना हजार रुपये देतात, लोक काही करायला तयार होतात.
बघ,
ती वन सीआरची गोष्ट आहे ती.
नाही तर माझा लाख कबूल करेल.
दहा गॅस चोऱ्या करून का मग?
नाही होत नाही, त्याला काम होतं वावरा रानामध्ये.
हे बघा साहेब, तुम्ही तुमचं काय ते मिटून घ्या, मी चालले.
मी थांबा थांबा,
ऐका, तुला दहा लाख नाही, तुला दहा रुपयाचा ठोकळा देतो, कपाळ हाणायला देणार नाही, कळलं का?
हा कर.
अशी झाम टाकेन ना झाम कोणी तीन पलटे खाली सांगू तुला आता. हा भामट्या, लाज वाटत नाही तुला?
तुम्हाला लाज नाही वाटली का?
म्हणजे माझं झालं लॉट लागलं हे चांगलं माल
हा
अहो
ओळख तू आज असे का बरं काय केलं धंदे केले? हा, मला सांगितलं तुला मी असे दिले असते ना पैसे. हा नसते दिले म्हणजे तू कशाला गेला?
नसतं दिलं तो
त्या मॅडम उलट चांगलं लागलं म्हणून त्यांनी फोन करून सांगितलं, आम्हाला कळालं नाही तर आम्हाला.
मॅडम तुम्हाला तुम्हाला दिले पाच एक लाख मी.
अ तुम्ही पागल बिगल काय जरा?
काय
का तुमचा गुडघ्यातलं डोक्यातलं भेजा गुडघ्यामध्ये गेलेला आहे? कळतं का तुम्हाला काय बोलताय तुम्ही?
अ मॅडम, याचा भेजा नाही का गुडघ्यात बी नाही, डोक्यात बी नाही.
तुमच्यासारख्या अशा गोष्टींवर आम्ही जगत नाही. आम्हाला पगार भेटणारा व्यवस्थित भेटतो आणि याला असं तुडवा ना आता.
ऐका ना,
नाही हो, पोलीस कंप्लेंट करू आपण.
ऐका ना, आम्ही काय म्हणतो, याचा भेजा नाही का डोक्यात बी नाही गुडघ्यात बी नाही, हे दोन थोबाटे सगळ्या भेजा बाहेर निघायचा. हा, तुला आकलीचा भाग आहे का रे? हा, याला आता पोलीस कंप्लेंट करून घेऊ. चल रे, धर याला, धर तू पण.
चला, पण हे लॉटरीचं काय करायचं?
लॉटरीच आपण नंतर बघू. मॅडम धन्यवाद बरं का तुम्ही सांगितल्याबद्दल.
नाही मॅडम, मॅडम पैसे देऊ नका ना.
बर बर.
हा मॅडम, आम्ही आमचं बघू पैसे घ्यायचे का नाही घ्यायचे. मॅडम आम्ही उद्या येतो ऑफिसला बरं का.
चला पोलीस कंप्लेंट करू आपण.
हा चल तू.
तुम्हाला आजच बोलवलं होतं त्यांनी.
हा.